फलटण येथील नाना पाटील चौकात झालेल्या भीषण अपघातात दोन महिला जखमी झाल्या आहेत. सायंकाळी साडेसहाच्या सुमारास फलटण येथील सावतामाळी मंदिराजवळ नाना पाटील चौकात एका ट्रकने दोन महिलांना ठोकरले. यामध्ये अश्विनी जाधव यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली असून एक महिला किरकोळ जखमी झाली आहे. या चौकात वाहतुकीची कोणतीही सुविधा नसल्यामुळे यापूर्वी अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. नाना पाटील चौकातील वाहतुकीचा प्रश्न कधी सुटणार असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे.
अश्विनी जाधव नावाचा रुग्ण सव्वा सहाच्या दरम्यान अत्यवस्थ अवस्थेत ॲक्सिडेंटचा म्हणून पोलिसांनी इथं आणून इमर्जन्सीमध्ये ट्रीटमेंट चालू केली. त्यांना मेंदूला पुष्कळ मार लागलेला आहे आणि मेंदूला कवटीला फ्रॅक्चर असण्याची शक्यता आहे आणि त्यांना हातालाही फ्रॅक्चर असण्याची शक्यता आहे. बरंच ब्लिडिंग झालेलं होतं, त्यामुळे बीपी तिचा लो झालेला होता, त्यामुळे जीवाला धोका फार आहे. तिला आता पुढील एम आर आय करण्या एम आर आय करण्यासाठी एम आर आयला घेत आहोत.